पहिल्यांदा अशी बाहेर आहे ना, तर असं मला मूड होतं की ते प्रँक करायचं एसके सोबत. काय प्रँक करू? ते साप ठेवला गेला तिकडे, एसके सोबत प्रँक करूया. बघा तिकडे दरवाजाकडे साप आहे आणि मी आता जातो आतमध्ये. मध्ये जाणार आहे ते म्हणजे कुठे? तर आपल्या महालक्ष्मी देवीचं दर्शन करायला. तर आज देवीचं दर्शन करू आणि इकडनं डायरेक्ट घरी जाऊया, कारण का भरपूर थकलो आहे. 3 दिवस ट्रॅव्हलिंग चालू आहे, अगोदर फिरायला गेलो एक दिवस आपण. तर आपण घरी जाऊ आणि ब्लॉग सर्व एडिट करून टाकेल, थोडीशी लेट होतात.
पुढे भूक लागेल त्याला. आता दोन्ही एकसाथ का दिले?
चला काही जरा तुळजापूरला आलोय, आता देवीचं दर्शन करूया. आणि ह्या महिन्यातलं दुसऱ्यांदा दर्शन, गेल्या महिन्यातलं एकदा, 3 म्हणजे लगातार 2 महिने तिसऱ्यांदा दर्शन. आणि नेक्स्ट टाइम अजून एकदा यायचं आपल्याला. रास आहे रास. जरा परत इच्छा इच्छा मागायला चाललो. जे येस असेल ना तर दगड डाव्या बाजूला, नसेल तर उजव्या बाजूला.
आणि केली बॉय बघा आमचा, केली बॉय, केली बॉय बघा. ती थांब खा आता.
मॉर्निंग बाबू, सॉरी ते बा शोरे बा. सो गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि आज आम्ही आहे इथे कोल्हापूरमध्ये. सो कोल्हापूरमध्ये काल रात्री आलतो 1 वाजता. रूम बघितले 2-4, भेटलेच नाही, माझ्यासाठी हा फायनली भेटला, खूप मस्त आहे. आणि आता इकडनं आपण जाणार आहे ते म्हणजे कुठे? तर आपल्या महालक्ष्मी देवीचं दर्शन करायला. तर आज देवीचं दर्शन करू आणि इकडनं डायरेक्ट घरी जाऊया, कारण का भरपूर थकलो आहे. 3 दिवस ट्रॅव्हलिंग चालू आहे, अगोदर फिरायला गेलो एक दिवस आपण. तर आपण घरी जाऊ आणि ब्लॉग सर्व एडिट करून टाकेल, थोडीशी लेट होतात, सॉरी. आणि पहिल्यांदा 4-5 दिवस गॅप झाला ब्लॉगिंगला, कारण का ना ब्लॉगला गॅप व्हायचा कारण मोबाईल बंद झाला होता. सो ॲटोमॅटिक देवाच्या कृपेने चालू झाला. आणि पण अक्कलकोटमध्ये गेलो स्वामींच्या इकडे आणि आज डिस्प्ले गेलेला पूर्ण, काहीच नाही दिसत.
त्याच्यामध्ये साधं पाणी भरा बाबू.
एक दिवस बंद मोबाईल तो चालू झाला.
साधं पाणी भरा बॉटलमध्ये बाबूच्या, गरम पाण्याची. गुड्डी आवाज देते मला डायरेक्ट. गुड्डी मग देते तुझ्यासाठीच पाणी भरते ना पप्पा.
गुड्डी बोलतो हा, घे पकड, घे खोल.
गरम गरम
गुड्डी बाबू, तू मला गुड्डी बोलतो. गुड्डी कुठे? गुड्डी बाबू बघा ते, बाबू एसी कुठे? AC AC AC.
AC. आणि मम्मा कुठे? मम्मा, मम्मा कुठे? मम्मा, मम्मा कुठे तिकडे?
आणि फॅन कुठे? फॅन. आणि आईस्क्रीम कुठे? आईस्क्रीम.
आईस्क्रीम, शोरूची माझी आईस्क्रीम. दुधाची बॉटल भरून दूध सांगितलं का? दूध सांगितलं. एकदाच कपडे काढून घ्या.
गुड्डी
अगं, गुड्डीला आवाज द्या.
गुड्डी गुड्डी आता आम्ही चाललो काही दर्शन करूया. तर काय आता आमचं दर्शन झालं आणि एसटीने बरंच काय काय घेतलंय. तर देवाचा एक ना हार घेतलाय आणि एक मुकुट ना, एक पूर्ण सेट ना.
हो.
आणि बाबू इथे पाणी पितोय. ए बाबू.
कोणी?
पाणी नाही खेळत होता. बाबूला खाली खेळायला लागतं चक्क्यात.
इथे इथे उभे राहा.
माहेरी चालली ना.
छान आहे कॅमेरा बघा.
तर काही आता जस्ट ना वहिनी आणि दादा गेले बाहेर. वहिनी येता म्हणजे ना कुठे गेले, त्यांच्या घरी गेले. बड्डे वाटतं त्यांचा आईंचा 2 दिवसांनी, तिकडे राहायला गेली. आणि इसका दादा आम्ही घरी होतो. आता जेवण करून घेऊया. आणि आज असणार आहे व्हेज रेसिपी आहे. आणि सो बाबूला आम्ही आता झोपला बेडरूममध्ये, त्याला उठू, त्याशी थोडंसं खेळू. आणि परत आम्हाला जायचं आहे एसके सलूनमध्ये पण जायचं आहे. थोडंसं एक प्रमोशन बाकी आहे, तो कंप्लीट करेल. आणि इथे झाडांना बघा आता जरा पाणी टाकतो पहिले. आणि इथे एवढी मोठी गादी आलेली आहे ती म्हणजे ॲडला. सो आमचं कोल्हापूर परत चालू झालेलं आहे, कारण आता बाबू जरा समजदार होत चाललाय. बाबूच्या खेळणी सर्व पसारा पडलेला आहे.
आता आम्हाला मेहनत परत स्टार्ट करायची, पहिल्यासारखी मेहनत. म्हणजे आम्ही कधी सोडलं नाही मेहनत करायची.
पहिल्या काय तुम्हाला डेली ब्लॉग भेटणार. हा.
आपण केलेच आहे प्रत्येक वेळी व्हिडिओ, फक्त कमी कमी घेत होतो आम्ही व्हिडिओ. आता आम्ही साडीचे मी पण चालू केलं परत.
हा,
बोलली एकदम बंद करून फायदा पण नाही आपल्याला, कारण पॉज नाही घ्यायचा आहे कधी लाईफमध्ये, मेहनत करत राहायची. कारण की बोलतात ना का हे 50 वर्ष होईपर्यंत आपण जर मेहनत केली तर पुढचे वर्ष आपण खाऊन बसून खाऊ.
तुला सोलून देऊ का वाटाणे मी? की
एवढा वेळ तर नाही बोललो व्हिडिओ म्हणून बोललो, पण मला सँडी किती चांगला आला.
खरंच बोलतो प्रेमाने. कीड आहे पण किडे किडे खरंच आहे. ही भाऊ हिरवे वाटाणे आणि हिरवा टॉप, असं वाटतं का तू ना जंगलामध्ये झाडांसोबतच बसली आहे.
जास्त बोललं जास्त ना अडचण आहे.
आणि कुठे?
चाकू दिसतो ना खाली,
आणि आम्ही फिरायला गेलो तिकडनं बरंच काय काय चिवडा बिवडा आणलेला.
नजरेने उचलेल असं नजरेने.
तर आता एक मस्त भेळ करून खायला, कुठे फिरायला तेव्हा घेऊन जाऊया भेळ.
येस. आणि हे बेडचं काय करायचं गादीचा तुम्ही सांगा बरं.
आणि ना छोट्या पोरांची वस्तू एवढी महाग महाग असते ना. हे बघा ना, एवढूच आहे फक्त असं. आणि एवढूश ते बिचारे खरंच थोडंसं शेव भेटते खायला, काय ते बोलतात त्याला का बडीशोप भेटते. आणि हे बघा ना 180 रुपयाला, काय जमाना आला.
असं किती काय काय घेतलंय आपण त्याला माहिती का, तो ठेवत नाही.
अरे आमच्या की बघ इथे गाडी भरली, इथे भरली, इथे भरले. कडधान्य पोरगा आहे. आपण कमवतो, आपण कमवतो कोणासाठी?
आज थार आणू त्याची.
पोरांसाठीच कमवतो, बायको पोरं आपल्यासाठी. आम्ही कसं आहे, 10,000 आले ना त्यातले 8,000 उडवतो, 2,000 साईडला करतो. आता एन्जॉय करून घ्यायचा, परत थोडे दिवस येणार आहे आपले. येणार आहे का काहीच नाही ना. नंतर पुढे जाऊन पस्तावण्यापेक्षा पुढे पण कमवूया पैसे, मेहनत करत राहायची ना.
तेच तर बोलली, 50-60 वर्ष मेहनत करायची, नंतर बसून खायचं, असे दिवस आले पाहिजे.
किती वर्ष जगणार आहे या जमान्यामध्ये ना? असं कोविड बिविड कधी पण काय पण होतो ना. 50 वर्ष भरपूर झाले. 50 वर्ष म्हणजे एक सेंचुरी आत्ताच्या जमान्यात, हाफ सेंचुरी जागी फुल सेंचुरी.
35 होऊ आपण आता सगळं.
20 वर्ष नाही झालं आपलं.
हा, मग 20 वर्षात म्हणजे आता 2 वर्षापूर्वी कोविड येऊन गेला. 20 वर्षात काय ना काय झालं तर
पोरगा आपलं 50 आपण जेव्हा असू ना तर आपलं पोरगा लग्नाला येईल.
आपण 50 असेल तर 20च्या एजमध्ये जर लग्न केलं ना तर आता समजा 2 वर्ष, अजून 18 वर्ष, म्हणजे 40 एजपर्यंत आपला पोरगा असेल.
22-23 ला लग्न करून टाकायचं त्याचं. 25 मध्ये करून टाकायचं.
आपण 40 एजचा आणि पोरगा 20 वर्षाचा. आईला पप्पा बोलेल, पप्पा आणि मम्मा किती जवान आहे.
हो ना, मी तर नसेल, तुम्ही जेव्हा आता
हा का, तू का नसेल? नागबीग असं करून बोलायची गरज नव्हती. हा का तू नसेल जवान?
तुम्ही जिम करता, मी करते.
तुझं पण जिम करणं चालू चल, तुला डंबेल्स मागवतो.
काम करून करून थकली आता.
असं काय नाही, त्याचं काम जितकं करेल ना तू लाईफमध्ये तेवढं स्ट्रॉंग होईल. जशी बॉडी कशी असते माहिती का, मेहनत करेल ना तशी ॲक्टिव्ह होते ना, म्हणजे चालत होते. आणि तुझं काम करणार ना, झोपून राहणार नुसती, तर तो आळशी होऊन जाईल, मग तुझी बॉडी पण साथ नाही देणार. असं असतं ही गोष्ट.
करते काम करते काम.
राईट आहे का नाही मित्रांनो?
बटाटा आणून द्या जरा. आज साडीचं कोलॅब करूया आपण.
इकडे लागलं कांदा, टमाटर, तेल आपलं सेम असतं का भाऊ सर्वामध्ये?
हम्म, हम्म.
हा, मच्छीमध्ये पण असं असतं मटणामध्ये.
हो.
नंतर
काय?
नंतर काय करायचं?
हळद, मीठ, मिरची टाकायची.
मीठ, मिरची, मसाले टाकायचे. आता मसाले याच्यामध्ये डायरेक्ट टाकायचे पहिले आणि नंतर भाजी टाकायची का पहिले भाजी टाकायची मग मसाले टाकायचे?
मसाला टाकायचा.
अगं पहिले भाजी टाकून मसाले टाकायचे तरी सेमच होणार ना प्रोसेसिंग.
तुम्ही करता का जेवण?
<laughs>
मी जाते बाजूला.
सगळे पकड, मी करतो, चल.
आपलं जेवण होतं ना तसं
अरे मग तू विचारला प्रोसेसिंग सेमच आहे ना.
तेल काढते जरा.
या हाताने का त्या हाताने का खाणारच जेवण आहे. तेल काय काढला?
जरा जास्त झालं.
जास्त झालं का? मला वाटलंच जरा तेल जास्त, मला अगोदर वाटलं पाणी आहे का, मग काय बोललो नाही. ठीक आहे, गुड आयडिया.
तेलाशिवाय तरी नाही खात.
हा, पण तेलाशिवाय तडी नाहीत.
नाही तडी.
म्हणजे कसं, बायकोशिवाय नवऱ्याला तडी नाही. काय टाकले? मसाले टाकले. तुला बोला अगोदर भाजी टाक मग मसाले टाक.
तुम्ही का सांगता ते मला? मी करते.
<laughs> आज एसकेला ना डोळे लावायचे, डोळे नकली, ते डोळ्यांच्या वरती SK salon मध्ये.
म्हणजे नाही, आता नाही करणार जाते.
नाही कर ना, कर ना.
कधी काय फंक्शन असेल तर करा, त्या घरात लावून काय होतं.
आता फंक्शन आहे ना, माहित नाही का तुला?
काय
बड्डे.
माझा आहे का?
मग आता हे आमचे मसाले तुम्हाला माहितीच आहे, मी सांगून येतो एसकेपेक्षा. मला त्याचं पाठ झाले ते ब्लॉक काढून काढून. हळद आहे हा का, यो लाल मसाला आहे, यो आगरी मसाला आहे, ही धन्या पावडर आहे, जिरा आहे, हे काय आहे त्यांना माहिती. आणि ह्याला काय बोलतात का, मिरी, हिंग आहे, सॉरी.
हिंग.
अजून एक आयटम राहिला त्यातला, लिंबू, परत लसूण, नाही लसूण, परत तो चाट मसाला.
लिंबू त्यात असतो.
परत परत अजून काय टाकतात ते जेवणामध्ये?
चाट मसाला काय
त्याशिवाय वहिनी टाकले ते काय होता, पास्ता मसाला.
गरम मसाला
ही डाळ बाहेर आली म्हणजे कुकर खराब आहे.
छोट्या कुकरमध्ये लावलं.
काय ते भाजी टाकले. मीठ टाकला का?
हो यार, खांद्याचा हात टाका, काढा.
कधी टाका का काढा. लय त्रास देतो मी जेवण करताना, मला बोर होतो ना. <laughs> बाबा
उडलंच पाहिजे.
काय डेअरिंग असते ना,
काय यावर जाऊन बसली नाहीये मी डेअरिंग असं.
एवढ्या मोठ्या तू तोप समोर तू खेळते. एसके एवढ्या मोठ्या तोप समोर खेळते. बॉम्ब बॉम्ब फुटला ना तो डायरेक्ट टुशून तिथं पळायला लागा बोलला किचन मधनं बाहेर. तो चोराचा मेसेज आला तिकडे. बघा चोरात, बघा चोरात.
माझा मोबाईल राहिलेला हॉटेलमध्ये, त्याने छोटा फोटो बघून पण ओळखलं नसेल कोणाचं राहिलं.
हा इथे मोबाईल, हा मोबाईल ना हॉटेलमध्ये राहिलेला. कोणता हॉटेल का तो?
चालूला
चालूला राहिलेला. कल्याणपासून किती लांब आहे तरी रात्री जाऊन घेऊन आलो. ते बोलले फोटो बघून समजलंच नाही का छोट्या मुलाचा मोबाईल आहे का कोणाचा आहे.
असं बोललं.
मग मी दिले त्याला 100 रुपये. खुश झाला मॅनेजर.
मग तुम्ही काय बोलले? मी 100 रुपये देऊन आले त्याला.
म्हणजे मग असं थोडी एवढा लाख रुपयाचा मोबाईल त्यांनी दिला आपल्याला.
नसतं दिलं 100 रुपये नसतं दिले तर.
दिला असता पण कसं तर माणसाला अपेक्षा असते ना काही ना काही वस्तू भेटला ना द्यायची.
तुम्हालाच लय अपेक्षा.
आता मला पण काय भेटलं तर मी समोरच्याला देताना मला पण अपेक्षा होईल ना काहीतरी देऊन द्या यातला हिस्सा.
तुम्हाला काय भेटणार आहे तसं पण.
आपले नरसंडी दिवस आहे. मी ना गाडीत मला घेते एकदा घे नकडं मी शर्ट घातला नाही. एकदा ना मी मार्केटमध्ये जेव्हा चालतो ना मार्केटमध्ये मी असं खाली बघूनच चालत असतो, काही ना काय भेटेल पडलेलं. पण अजून मला कधी काय भेटलंच नाही. आणि आमच्या दुकानात एक शंकर काका होते, त्यांना नेहमी भेटायचे 500 100 20 500 100. त्याचं लकच लय भारी होता. त्यांच्यावर मी खाली बघून चालायला लागलो, भेटायलाच नाही लागला. मग मी आता वरती बघून चालतो तर पायच तुटतात माझे, लागतात इकडे तिकडे. तुला पण लागला ना अशी? आपण दोघं किती जोडी सेम माहिती. देवाच्या इकडे गेलतो अक्कलकोटला, तिकडे ना ग्रिल होती खालती, एसकीच्या पायाला पण लागली. दाखव हो का इथे लागली एसकीच्या पायाला इथे. आणि ते मला पण त्या साईडला बॉईजच्या इकडे पण होती, ते मला पण लागली. तर समीर बोलतो खाली बघून काय चालतात, वरती बघून चाल, खाली बघून चाल ना, वरती का बघून चालतात.
झालं.
आज तुझा बेडरूम बंद आहे आणि हा बघा आपला बेडरूम. आणि एसकेने ना तर काहीच ना आता जस्ट मी ना ओव्हनमध्ये ना खूप दिवसातून चिकन राहिलेला माझा आणि वास येत होता ह्यात ना. आणि खरं बोलतो मी आता साफ केला, स्वतःहून घासला घेसला. चला साफ करून घेऊया ओव्हनचं चिकन मस्तपैकी. म्हणजे ना आम्ही गेलो ना त्याच्या अगोदरचं चुकून माझी डाईट राहिलेली, तर साफ करू आता घासून बिसून. वास तर काय आलं नाही मला याचा, बघू चला. चिकन इथे जिमवरनं घरी आलो ना, एवढा बाबूने केला पसारा. आणि काय आलं, SK ना त्यांच्या मम्मी पप्पांसोबत गेलेले आहे त्यांच्या काकाकडे. तर त्यांचे गावचे जे बाबा आहे ना, ते आलेले इकडे, त्यांचं ऑपरेशन होता, तर बरं नव्हतं. घरी आलो, अंडी बॉईल केलेली तर ठेवलेली. ती मशीन लय भारी आहे. ही मशीन मागवा तुम्ही आगोराची, ॲमेझॉनवर ॲड नाही करत, पण बेस्ट. अंडी टाकायची, पाणी टाकायचं, ऑटोमॅटिक बंद होऊन जाते चाल्यावर ना. आणि इथे मग बॉईलरला एक अंडा टाकला, चिकन टाकलं आणि दोन आमलेट अंडी टाकले. आणि रेसिपी तुम्हाला पण नव्हतं लवकर सांगेल. जरा बॉडी जर नीट झाली ना तर मस्त मस्त ब्लॉग करूया, कारण का आता लय दिवस ब्लॉग बंद होते, तर I am sorry. लय 5-6 दिवस गॅप झाला, तो पण एक वर्षानंतर झाला असेल, कारण आम्ही जरा बाहेर गेलतो. ब्लॉग तर भरपूर आहे, उद्यापासून ब्लॉग सर्व येईल. ते रेसिपी ते केलेली आहे माझी आणि ते एसकेसाठी ठेवलं. एसकेला आल्यावर ना 65 चिकन करायचं आहे, तर आपण आल्यावर ना बघूया. आणि बाबू नाही ना घरामध्ये, तर ना पोरगा घरामध्ये नाही ना, शपथ बोलतो, घंटा करमत नाही, काहीच नाही करमत. तर म्हणजे ना बाबू घरामध्ये नाही ना, तर करमतच नाही आम्हाला. आणि आता SK येईल, ते SKला फोन केला होता. आणि सध्या प्रोटीन शेक तर मी तुम्हाला जे आता जस्ट गोल्ड मेडल जिंकलेलं ना, तर आमच्या जिमचं नाव आहे फिटनेस प्रोसेसी. तर आम्हाला जिमकडनं मला प्रोटीनचा डबा गिफ्ट केला होता, 5 kg नाही, किती आहे, 5.5 BS, म्हणजे किती आला, 2 kg आहे, 25 ग्राम एका स्कोपमध्ये प्रोटीन आहे. तर वे आहे, वे प्रोटीन दिली सरांनी आम्हाला, रोहन सर करून नाव आहे. तर thanks so much sir, blog बघत असेल तर. आणि प्रोटीनचा गिफ्ट दिला आणि 3 महिने जिम फ्री दिली, अजून काय पाहिजे. आणि इकडे आपले मेडल लागलेलं आहे, इथे पूर्ण पूजा झालेली आहे. आणि घरामध्येच कोणच नाही ना, वहिनी पण तिकडे गेले, त्यांच्या घरी गेले बड्डे म्हणून तिकडे. आपले 3 ह्या टायमाचे गोल्ड मेडल, ह्याच्या अगोदर एक गोल्ड मेडल नव्हता माझ्याकडे, 2 ब्राऊन आहे, 2 सिल्वर आहे. आणि इथे पूर्ण बेडरूम अंधार आणि गादी आलेली, तर गादी लावली. अजून तुम्हाला आता रात्री ना जे पॅकिंग आली ते दाखवणार आम्ही ब्लॉगमध्ये, तर कंटिन्यू राहा. काय गिफ्ट आले ते पण समजेल आपल्याला. हा आमचा बेडरूम आणि हा आमचा दादाचा बेडरूम. तुम्हाला होम टूर पाहिजे तर होम टूरचा ब्लॉग लवकरच भेटेल. इथे गादी आम्ही जुनीवाली काढली, आता ती इथे लावणार आहे. आणि चला, आणि आज तर म्हणजे किती दिवसांचं बॉडी केली ना, अख्खा बॉडीला घाम सुटलाय बघा, नसा बघा माझ्या. डाईट खायची आहे, पण काय सीन झाला माहिती आहे का, आम्ही एवढे दिवस ना कधीच म्हणजे अलग राहिलो नाही. कमसे कम बाबू झाल्यापासून 1 वर्ष आम्ही कुठे गेलो पण नाही जास्त, एकदा दूध गेलं. तर आज SK घरी नाही आहे ना, तर खरं बोलू एकटं जेवायची मजाच नाही येते, कारण आम्ही दोघं एकाच ताटामध्ये जास्त करून जेवत असतो. आणि आज तर सोमवार, तिला पण व्हेज आहे, पण आता काय मी एवढं जास्त शुक्रवार शनिवार आणि शनिवार तर मी आता पूर्ण उपवास करायला लागलो कडक, म्हणजे ना काहीच खात नाही, फक्त डायरेक्ट संध्याकाळी उपवास सोडायचा पाया पडून आल्यावर ना, कारण का भरपूर पनवती लागलेली, सो ॲक्सिडेंट पण झालेला, त्याच्यामुळे आम्ही सर्व मी चेंज करून टाकला रोल, कारण का आईला पण खूप आवडायचा. आणि आता बोलू तुम्ही तर आता SK येईल तेव्हाच खायचं म्हणतो, तर मग आता काय करू, 12च्या आतमध्ये खायचं आहे मला, तर खाऊया, नंतर मग सर्व आवरू आणि SK आल्यानं बघू आपण ब्लॉग कंटिन्यू करू. SK आता इथंच असते घरी. मी आमलेट टाकले, त्याच्यामध्ये 2 अंडी फोडून टाकले, मजा आली. आणि तुम्हाला सांगू, आज ना SK पहिल्यांदा अशी बाहेर आहे ना, तसं मला मूड होतं की ते प्रँक करायचं SK सोबत, काय प्रँक करू ते समजत नाही. नाहीतर एखादा सरप्राईज असं काहीतरी करायचा मूड होतोय, पण कसं करू ते बघू आता, झालं तर करू, नाहीतर मग जाऊन दे गेला खड्ड्यात.
काय सरप्राईज करू? ती आली आली ना, आता इकडे दरवाजा खोलेलच ती. आणि इकडे ठेवूया आपण, साप ठेवूया असा. साप ठेवला काही तिकडे, एसके प्रँक करूया. बघा तिकडे दरवाजा इकडे साप आहे आणि मी आता जातो आतमध्ये. तर आपला प्रँक फेल झाला आणि ते साप ठेवलेला दिसला ना तुला? कुठे बघूया?
त्याच्या अंगावर ना आली मी, त्याच्या अंगावर चालत आली.
हा हे काय
ह्याला त्यांच्यासोबत जायचंय.
मम्मी सोबत जायचंय? आईला, आई आली असती घाबरली असते, आईला मारला, आईला घेऊन आली असेल तू.
ही कोणाची गाडी आहे ही?
एस की प्रँक फेल केला तुम्ही माझा.
येणार होते पण पिऊला जायचं ना सकाळी जॉबला म्हणून आणला.
एवढं एवढा साप याच्यावर ना आली चालून.
हा ह्याची मला भीती नाही वाटत, मग त्याला सापालाच पकडलं होता.
आईला मस्त आई असते, मजा आली असते. काय तू पण ना.
पोपट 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 शरू डॅडाचा पोपट.
जायचं आईकडे जायचं, रडतं बघा कसा मोठा झाला ना. काय आला कुठे चालला बाबू? बाबू काय आईकडे जायचं?
दिवस कशाला फिरायचं का?
आता फिरून आला ना, मोठा झाला, मागे लागा लागला, आईच्या मागे लागलेला.
ती येईल, ती येईल बघ आता मग आपण खेळू. हा इकडे चल. तर तित्ती बघूया, तित्ती
लावलेला बघा आता बघा. बघा तिती कुठे रॉकेट, कुठे रॉकेट?
बघा, तित्ती
हत्ती राजा कुठे? हा इथे हत्ती राजा आहे. ओके. आणि तिती ओके रॉकेट हा सर्व माहिती आहे अंदाज पण त्याला.
तित्ती कुठे? आणि रॉकेट म्याव म्याव
आता बघा का लाईट बंद केली, चालू केली ना त्याची मजा बघा.
लावलं परत
काय लाईट लाव बाबू, तू असं रडताना ना आवडत आपल्या पब्लिकला.
लावा. ह्याच्यावर बघा उड्या मारतो.
पण थोड्या वेळ चार्जिंग होतं, पूर्ण दिवसभर राहायला पाहता, दिवसभर हा मजा नाही, हट, नकली आहे. बाबूला खेळवताना तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी. आता बाबूला बघ कसा खेळवतो, बाबू कसा रडतो ना, आता लगेच हसेल बघा का. चल किती कुठे आपली किती एक टीटी बघा हसायला लागलं कसं ना पोरगा डेंजर.
या या, आई ग, गाडी मारली रे डोक्यात. अगोदर डोळा फुटलेला पप्पाचा तो. या. व्यायाम करा, डंबेल बरं मला शोल्डरचा वर्कआउट करा. या 1 2 3 4 5. यो यो पप्पी दे, चल पप्पी दादा, मला पप्पी दे, मला पप्पी दे गाडीला, मला मला इथे इकडे इकडे पप्पी दे. टिटीला पप्पी दे. टिटी कुठे? हातराच्या पप्पी दे. इकडे गुड्डी आवाज येतो, जा आवाज द्या मम्मीला आवाज दे गुड्डी. बघा चाला रे, कॅमेरा चालू तर काय बोलणार नाही. कसा आवाज येतो मम्माला? मम्माचं नाव काय? गुड्डी. दे.
अरे चिकन 65 पण मसाला नाही.
मम्मा कशाला ठेवायला सांगितलं मला चिकन?
तरी मी बनवणार, तरी मी बनवणार माझ्या स्टाईलमध्ये.
मी तो उद्यासाठी ठेवला बाकीचा. आता एसके चिकन 65 बनवते तिच्या स्टाईलमध्ये. गुड्डी गुड्डी छोटी होती, केवढी मोठी झाली बघितलं असेल तुम्ही ब्लॉगमध्ये. अगोदर छोटी होती, हुशार झाली, आता स्कूलला जायला लागली तर बाबूसोबत खेळायला मस्त, आणि दोघांचं एकदम मस्त जोडी जमते ना बाबू. लय तिथे दाखव कसं बॉल टाकतात त्याच्यामध्ये.
मैं बना रही हूँ मेरे स्टाईल का 65.
चल आज बघूया तू तुझा टेस्ट भारी होता का माझा वाला टेस्ट बेस्ट होती.
बघू ना, बघू ना.
किचन थोडा घाण झालाय, बॉय जेव्हा किचनमध्ये काम करतो तेव्हा असंच होतं.
ते तुम्हीच घाण केलेली आहे पूर्ण. मी जाताना असं नव्हतं माझं घर, फक्त हॉल होता माझ्या बाबूने ठेवलेला.
सॉरी. हो का? हे काय टाकलं? उडी चटणी. आणि ते माझे हे बघ इथे मसाले माझे, हे बघ मी हे पण ठेवलेले तिकडे ते.
तुम्ही फक्त खा आता. काय
हे बघ सर्व मसाले इथे माझे टॅबलेट आहे सर्व.
ऐका ना, ती बाहेरची चटणी वापरू नका.
चिकन 65 केलेलं आहे मस्त पैकी. टेस्ट बघूया एसकेची आणि नंतर माझी टेस्ट.
करता ते.